जामखेड येथील परंपरा असलेली नागपंचमी यात्रेची जोरदार तयारी सुरू असून ही यात्रा आनंद मेळावा, ग्रामदैवत श्री नागेश्वर पालखी, कुस्त्याचा आगामा व नर्तकांचे डाव अशा विविध चार प्रकारात असणार आहे. यासाठी महसूल, पोलीस, नगर परिषद व बाजार समिती प्रशासनाच्या वतीने सुरक्षा, स्वच्छता, पार्किंग यासह आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या असून प्रशासन व मान्यवरांनी या यात्रेचा शांततेत आनंद लुटावा असे आवाहन केले आहे. यात्रेनिमित्त भरणाऱ्या आनंद मेळाव्यात मोठमोठे पाळणे, मौत का कुआं आदी मनोरंजनाची साधने, खेळण्याची दुकाने, हॉटेल्स असणार आहेत.
नागेश्वर पालखी, नर्तिकांचे डाव, आनंद मेळावा, कुस्त्यांचा हंगामा असे साधारण आठवडाभर चालणाऱ्या यात्रेत मोठ्या प्रमाणात भाविक भक्त, हौशी महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक व लहान मुलं येत असतात. याही वर्षी हा नागपंचमीचा उत्सव मोठ्या स्वरूपात साजरा होत असल्याने यात्रेत गर्दी वाढणार आहे. या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांनी सुरक्षेच्या दृष्टीने मोठ्या उपाययोजना केल्या असून आवश्यक त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे, आठ पोलीस अधिकारी व ऐंशी पोलीस कर्मचारी यांच्या नेमणुका केल्या आहेत. तसेच यात्रा शांततेत पार पाडावी यासाठी नागरिकांनी पोलीस प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन केले आहे. याबाबत दिनांक पंचवीस जुलै रोजी जामखेड पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांनी पत्रकार परिषद घेऊन यात्रा काळात सुरक्षेच्या दृष्टीने केलेल्या उपाययोजनांची माहिती दिली. यावेळी त्यांनी सांगितले की.
पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी, जामखेड पोलीस ठाणे. जामखेड शहरात एकोणतीस तारखेपासून नागेश्वर देवाची यात्रा आहे. यात्रा शांततेत पार पडण्यासाठी माझे सर्व नागरिकांना आवाहन आहे की पोलिसांनी यात्रेची पूर्णपणे तयारी केलेली आहे. योग्य तो बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सर्व नागरिकांनी या यात्रेनिमित्त यात्रेचा आनंद घ्यावा. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. नेमलेल्या पार्किंगच्या ठिकाणी गाड्या लावाव्यात. कोणीही रस्त्यावर गाड्या लावणार नाही. रहदारीस अडथळा निर्माण होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. तसेच यात्रेत काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक जर आढळून आले तर त्यांच्याविरुद्ध पोलीस खात्यामार्फत कायदेशीर कारवाई करण्यात येईल. अशा लोकांना जास्तीत जास्त कारवाई कशी करता येईल या दृष्टीने पोलीस प्रशासन तयारी करत आहे. यात्रेत योग्य ती काळजी घेण्यात आलेली सी सी टी व्ही कॅमेरे आहेत. त्याचप्रमाणे कोणत्याही नागरिकाला किंवा महिलांची छेडछाड होणार नाही या दृष्टीने सुद्धा साध्या कपड्यात पोलीस यंत्रणा सतर्क पेट्रोलिंग ठेवलेली आहे. कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये, यात्रेचा आनंद घ्यावा. सर्व जामखेडकरांना पोलीस प्रशासनातर्फे यात्रेच्या शुभेच्छा आहेत. त्याच्या दृष्टीने एकूण सात अधिकारी आणि ऐंशी कर्मचाऱ्यांचा मी स्टाफ नेमलेला आहे आणि त्यासाठी स्पेशल आर ए फोर्ससुद्धा एक तुकडी या ठिकाणी रिझर्व्ह राहणार आहे. भाविकांना जी आपली दिंडी असते त्यांना योग्य ते संरक्षण देण्यात येईल. वाहतुकीचा किंवा वाहनांचा अडथळा येणार नाही त्याचं नियोजन करण्यात येईल आणि जास्तीत जास्त फोर्स या दिंडीला नेमणूक करण्यात येईल.